काय आदर्श देणार आपण? इकडे किरण रिजिजू खेलो इंडिया देशात चालवतात आणि दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये रमी राव कामाच्या वेळात पत्ते खेळत बसतात. ही कुठली संस्कृती? हे दुर्दैव आहे आणि महाराष्ट्रासाठी खरंच अतिशय दुर्दैवी आहे.
तरी मात्र एकीकडे Devendra Fadnavis सातत्यानं मंत्र्यांना समज देत आहेत, तंबी देत आहेत. ते म्हटले की आता ही शेवटची संधी आहे, मंत्र्यांना समज देऊन भागणार आहे का? राजीनाम्याची तुम्ही मागणी करताय, ते असं म्हटले की आता तुर्तास तरी कोणताही बदल होणार नाही असं मुख्यमंत्र्यांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. जे काय झालेलं आहे ते आम्ही केलेलं आहे, आता ही शेवटची संधी आहे मंत्र्यांसाठी.
आता शेवटची संधी म्हणजे अजून काय करायचं ठेवलंय यांनी? पार डान्स बारपर्यंत पोचलेत मंत्री. आता ह्याच्याहून पैकी कुठली गलिच्छ कृती केली की राजीनामे देतील हाच मोठा प्रश्न आहे. आणि हे महाराष्ट्राच्या इमेजसाठी संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राची प्रचंड बदनामी होते. काल संध्याकाळी मी एका खासदारांच्या कार्यक्रमाला गेले होते, तिथे मला खासदारांनी सांगितलं, अरे तुम्हाला रमी राव, हे मला नाव कुठून आलं? हे पार्लमेंटमधूनच मला आलं. ये तुम्हाला रमी राव का बदल दिया शायद डिपार्टमेंट. हे दिल्लीमधले खासदार चेष्टेने महाराष्ट्राबद्दल बोलताय, ते दुर्दैव आहे. आणि सगळ्या पक्षाचे, असं समजू नका की हे ते बोलणारे विरोधी पक्षातले, सत्तेतल्या पण लोकांचं तेच मत आहे.
मॅम, काल मालेगाव ब्लास्टमध्ये जो वर्डिक्ट आला आहे, सगळे जे आरोपी होते त्यांना निर्दोष जे आहे सांगण्यात आलं आहे. तुम्ही या सर्वात पहिले तुम्ही या वर्डिक्टला कसं बघता?
हे बघा, एक वर्डिक्ट आहे, शेवटी कोर्टाचा मान सन्मान केलाच पाहिजे. आता त्या ऑर्डरमध्ये काय, मी ती ऑर्डर काल वाचलेली नाही, पण ती ऑर्डरमध्ये काय त्यांचं म्हणणं आहे हे वाचल्याशिवाय पूर्णपणे बोलणं योग्य राहणार नाही, कारण का विषय संवेदनशील आहे.
पण संघ संचालक मोहन भागवत यांना धरून आणण्याचा आदेश होता आणि त्यांना म्हणजे त्या गोष्टींना घेऊन दबाव होता, असा एक निवृत्त पोलीस अधिकारी आहे महबूब मुजावर, त्यांनी असा मोठा खुलासा केला आहे. ATSचे ते अधिकारी होते.
कसं आपण कसं विश्वास ठेवणार का, म्हणजे कशावरनं? हा महत्वाचा मुद्दा असा आहे की कोर्ट ऑर्डरमध्ये ते आहे का? कोर्ट ऑर्डरमध्ये असेल तर आपण त्याच्यावर चर्चा करू. इतक्या वर्षांनंतर काही स्टेटमेंट्स, आणि आजकाल ना पार्लमेंटमध्ये पण ही पद्धत झाली आहे की लोक पुस्तकं लिहितात, त्या पुस्तकातल्या काही गोष्टी आउट ऑफ कॉन्टेक्स्ट वापरल्या जातात आणि लोकांची बदनामी केली जाते. मला असं वाटतं विषय अतिशय संवेदनशील आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनीच त्याच्याबद्दल संवेदनशील पद्धतीनेच बोललं पाहिजे.
ताई, बीडच्या महादेव मुंडे प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्याचे आदेश जे आहेत ते फडणवीसांनी दिलेले आहेत. याआधी आपल्याला माहिती आहे की बीडमधलं संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, त्यामधला मुख्य आरोपी अजूनही मिळत नाही. दुसरीकडे महादेव मुंडेंचं हत्या प्रकरण असेल, त्या प्रकरणाकडे नक्की तुम्ही गृहमंत्री म्हणून फडणवीसांकडे काय मागणी करताय?
नाही, मी मागणी करत नाही, मी इथे देशाच्या गृहमंत्र्यांकडे केली आहे. कारण का महादेव मुंडेंच्या कुटुंबाचा हा मुद्दा पहिल्यांदा जितेंद्र आव्हाडांनी काढला. 6 महिने झाले कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नव्हतं. आम्ही सगळे गेलो, त्यांना सहानुभूती केली. SPशी मी तरी एक 15 वेळा त्यांच्यासाठी बोलले असेल. मी त्यांच्या बायकोच्या सातत्य कॉन्टॅक्टमध्ये, आमच्या महिला अध्यक्ष तिथे जाऊन बसतात कारण का त्या महिला आहेत, आणि आमचे सहकारी बजरंग आप्पा सोनवणे त्याचा कम्प्लीट फॉलोअप पहिल्या दिवसापासून घेतात. मग संतोष देशमुखांची केस असेल किंवा महादेव मुंडेंची केस असेल, याची सगळ्याची माहिती आणि खरं वास्तव कोणी बाहेर काढलं असेल आणि महाराष्ट्राला आणि देशाला कळलं असेल तर ते बजरंग बाप्पा सोनवणेंमुळे झालं. पार्लमेंटमध्ये त्यांनी रेज केलं, ते अमितभाई शाहकडे गेले, त्या सगळ्या दोन्ही केसचा फॉलोअप त्यांनी केला. उशिरा का होईना, हा ऑलरेडी उशीर झालेला आहे, तुम्ही विसरताय. तुमच्याच चॅनलनी मागच्या आठवड्यात दाखवलं की महादेव मुंडेंच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी आत्महत्या करायची प्रयत्न केला. म्हणजे इतकापर्यंत इतकं असंवेदनशील हे सरकार आहे. त्याच्यानंतर 10-15 दिवसांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलून घेतलं. खरं तर मी सुरेश धसांचेही आभार मानेन, उशिरा का होईना पण सुरेश धस, सरकार उशिरा जागलं असेल पण सुरेश धसांनी संतोष भाऊंचं पण आणि महादेव भाऊंचं पण या दोन्ही हत्येंबद्दल त्या सातत्याने सुरेश धस माणुसकीच्या नात्याने बजरंग आप्पा सोनवणे, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार, सुरेश धस हे सातत्याने बोलतायत सगळे. आणि आम्हाला या गोष्टीत राजकारण आणायचं नाही, इतकं गलिच्छ राजकारण आम्ही केलं नाही आणि करणारही नाही. पण महाराष्ट्रात जर सत्तेचा गैरवापर करून कोणी चुकीच्या गोष्टी करत असतील तर कितीही तो ताकदवर असेल, आम्ही त्याच्या विरोधात लढणार, कारण सत्याचाच शेवटी विजय होतो.
धनंजय मुंडे यांना या प्रकरणामुळे राजीनामा द्यावा लागलेला होता.
गृहराज्यमंत्री योगेश कदम.
आता धनंजय मुंडे.